नमस्कार. वारीत आलेल्या अनुभवाचे किती जरी भाग आपण केले तरी खरी जी तयारी आहे ती वारीपूर्वी आपल्या मनातच होते आणि ती फक्त बूट, चप्पल, कपडे किंवा बॅगेपुरती मर्यादित राहत नाही आहे. कारण तसं पाहिलं तर वारी म्हणजे एक संपूर्ण तपश्चर्याच आहे. त्यासाठी तुमचं मन, शरीर आणि आत्मा ह्या तिन्ही गोष्टींची तयारी लागते. आता मानसिक तयारी म्हटलं तर काय, तर वारीला निघताना सगळ्यात पहिलं म्हणजे आपली अपेक्षा ही शून्य ठेवायला पाहिजे आणि हे शिकलं पाहिजे. म्हणजे वाटेत काय मिळेल, कोण भेटेल, कुठं झोपायला मिळेल, जेवण कसं असेल ह्याचं काहीही ठरलेलं नसतं. आणि खरं पाहिलं तर हेच वारीचं सौंदर्य आहे. कारण वारी ही आपल्याला लवचिकदार बनवते, कारण इथं प्रत्येक क्षणाला मन वाकायला शिकतं. आता बरेच लोक म्हणतात की वारीत काय बरोबर बरोबर न्यावं लागेल, तशी लिस्ट बरीच करता येईल, पण त्या सगळ्या लिस्टमध्ये पहिल्यांदा नम्रता, समजूतदारपणा, क्षमाशील वृत्ती आणि खूप अशी कृतज्ञ भावना बरोबर आपण घेऊन गेलं पाहिजे. आता दुसरी गोष्ट म्हणजे शारीरिक तयारी. आता शारीरिक तयारी काय केली पाहिजे? चालण्याची तयारी किंवा साधनाच म्हणू आपण, कारण वारी ही चालण्याची तपश्चर्या आहे. दररोज साधारण पंधरा वीस किलोमीटर, पंचवीस किलोमीटरसुद्धा चालावं लागतं. ऊन पाऊस झेलणं, कमी झोपेतसुद्धा ताजं राहणं ही तशी साधी गोष्ट नाही आहे. पण त्याच्यासाठी काय करायला लागेल, त्याची काय तयारी करायला लागेल, तर कमीत कमी वारीच्या दोन महिने आधी रोज चालायला सुरुवात करा. साधारण पाच ते सात किलोमीटर जरी चाललं तरी चालेल. योग्य प्रकारचा बूट, सँडल किंवा चप्पल वापरायला त्याचा आधीच सराव करा, म्हणजे ती चप्पल किंवा सँडल परत लागत नाही. रोज थोडंसं प्राणायाम, सूर्यनमस्कार किंवा स्ट्रेचिंग करा. कारण महत्त्वाचं लक्षात ठेवलं पाहिजे की शरीर हे आपलं साधन आहे आणि वारीमध्ये चालणं ही साधन आहे. आता तयारीमधली अजून एक कुठली तयारी करावी लागेल तर आध्यात्मिक तयारी. कारण बघा, देव भेटतो चालत. वारी म्हणजे केवळ नाचत गात जाणं असं नाही आहे. तसं पाहिलं तर एका दृष्टीनं ती आपल्या आत्म्याची जागृती आहे. जसं आपण विठ्ठलाला भेटायला निघतो तसंच मला वाटतं आपण स्वतःच्या अंतर्यामी स्वला म्हणजे अध्यात्मामधल्या आद्य म्हणजे आधी आणि आपल्या आत्म्याला असं भेटायला निघतो. वारी चालताना चालतो मी, पण शोधतो तो मीच जो माझ्यात आहे. आता मग याची तयारी कशी कराल बरं? तर दररोज हरिपाठ किंवा अभंग वाचन, एक वेळ mobile, T V, social media टाळा, पण नामस्मरणाची सवय, श्वासोच्छ्वासामध्ये विठ्ठल आणि घरच्या प्रपंचात एक दोन दिवस तरी स्वयंसेवक वृत्तीनं काम करा, म्हणजे वारीला अडचण येणार नाही. आता प्रत्यक्ष तयारी काय बरं करावं लागेल, काय न्यावं, काय टाळावं? लोक बऱ्याचदा विचारतात बॅगेत काय ठेवावं. आता बॅग हलकी असली पाहिजे, अगदी आपल्या मनासारखी.
आवश्यक गोष्टी काय आहे तर कमीत कमी दोन तीन सेट कपडे, पांढरे कपडे पाहिजेत, धुवून वापरता येतील असे. नाहीतर किती घ्यायचे हे तुमच्या मनावरती आहे. अगदी काही लोक तर दिवसाला एक असे अठरा वीस दिवस वारीचे कपडे घेतात, पण एक दोन ड्रेसपेक्षा एक एक्स्ट्रा जर असेल तर पावसामध्ये भिजला तरी वगैरे तुमचं प्रॉब्लेम होत नाही. बारीक चादर पाहिजे, पातळ रेनकोट, टॉवेल, औषधं, बेसिक औषधं कुठलीही गरजेची, म्हणजे गॅससाठी पेनकिलर असेल, उलटी, जुलाब, सर्दी, खोकला. त्याचबरोबर एक छोटीशी थाळी, वाटी, चमचा हे बरोबर असायला पाहिजे. सुकामेवा, गूळ, शेंगदाणे आणि पाण्याची बाटली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्याबरोबर ॲटलिस्ट हरिपाठ किंवा अभंगाचा संग्रह पाहिजे. आता काय बरं टाळावं? वजनदार बूट. वारी ही ट्रेकिंग नाही आहे, त्यामुळे वजनदार बूट टाळा. जास्तीचे कपडे घेऊ नका, दागिने घेऊ नका, अनावश्यक प्लास्टिक, अनावश्यक वस्तू किंवा कुठलंही टेन्शन, गरजा आणि अहंकार हे सुद्धा घेऊ नका. मित्रांनो, वारी म्हणजे एक चालतं ध्यानच आहे आणि ध्यानात गुरफटण्यासाठी शरीराला हलकं, मनाला शुद्ध आणि आत्म्याला सुद्धा सजग करावं लागतं. आणि वारीपूर्वीच जर ही तयारी झाली तर विठ्ठल भेटतो फक्त मंदिरात नाही, तर तो चालत्या पावलात सुद्धा, दुसऱ्यांच्या हसऱ्या चेहऱ्यात आणि आपल्याच नतमस्तक नम्रतेत सुद्धा भेटतो. वारीपूर्वी तुम्ही काय तयारी केली होती? काही खास टिप्स आहेत, काही खास मंत्र आहेत? कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण इतरांना त्याचा उपयोग होईल. धन्यवाद आणि जय हरी विठ्ठल.
तुझ्या विन जाऊ शरण शरण कुणा.